किती वेळ झाला यार हिला. अगं चल ना लवकर.
ढूंढती है कातिल आंखें किसका निशान. आ. आईला तसा उशीरच झाला बरं का आज. उशीर करणं म्हणजे सोपं नाहीये. बिझनेसला एक शिस्त पाहिजे स्वतःच्या. अरे बापरे, हे दुपारचे आहे ना खरं असं भीक मागणं सोपं नाहीये. एक्झर्शन व्हायला लागलं हल्ली मला. डिहायड्रेशन झालं, चक्कर बिक्कर आली, ॲडमिट केलं तर 50,000 जाते. 50,000 सोपं आहे का? 15 दिवसाची कमाई आहे माझी. इथं कोण phone?
काय करतोय हा माणूस? अरे बापरे, कपडे काढले. ओ ओ, हे काय करताय तुम्ही?
Excuse me madam, right now I am busy. Okay, it's my business time, so don't waste my time. Okay, go ahead.
Business?
या.
कोणता बिझनेस?
दिसत नाही का तुम्हाला?
अहो मला दिसतंय, तुम्ही चांगले कपडे घालून आले, ते कपडे कपडे काढले तुम्ही.
हा, मग कपड्यावर ओळखा ना कोणता बिझनेस असेल. काय वाटतंय तुम्हाला?
आता ते कटोरी ते बघून तर भिकारीच वाटतंय मला याच्यात.
हा, मग काय कलेक्टर वाटलो काय तुम्हाला? मी भिकारीच आहे ना. हा, काम करतोय सध्या मी बरं का.
अहो पण तुम्ही चांगल्या घरचे दिसता आणि हे काम का?
<laughs> दिसायला तुम्ही पण चांगल्या घरचे दिसताय.
अहो मग
मग भिकाऱ्याच्या कशाला नादी लागताय? जावा ना पुढे. <laughs>
अहो मी तुम्हाला विचारायला आले.
काय?
तुमचं म्हणजे तुम्ही कपडे वगैरे काढले इथं आरशात काय, आणि ते माती का लावली तोंडाला?
हा मग चिकना भिकारी दिसल्यावर कोण भीक देईन का? तुम्ही तरी देतान का? भीक मागणं पण काय सोपं वाटलं का? आवाज असा मोठा लागतोय, ये माई असा आवाज द्यायला लागतोय, त्याशिवाय कोण भीक देत नाही. कळलं का तुम्हाला?
बापरे,
हा, तोंड पण असं.
प्रोफेशनल भिकारी दिसताय तुम्ही तर.
हा, मग तुम्हाला काय सध्या ट्रायल बेस वर वाटलो काय मी? हा, तिसरी पिढी आहे आमची भिका मागण्यात, तुम्हाला कळतंय काय?
नाही नाही. पण किती कमवतो दिवसातून?
<laughs>
आता हसायला काय झालं त्यात?
तुम्ही किती कमवता?
महिन्याला 20,000.
महिन्याला 20,000?
हो, जॉबला आहे मी.
मोबाईल कोणता आहे तुमच्याकडे?
विवोचा आहे.
विवोचा?
आता काय झालं हसायला?
आयफोन.
बापरे, आयफोन?
हा मग.
भिकाऱ्याकडे आयफोन?
हा मग, सोपं नाही. ग्रुप आहेत आमचे. आज सांगायला लागतं या या ठिकाणी भीक मागायला येणार आहे. ग्रुपवर टाकलं की तिथं दुसरा भिकारी येत नाही काय.
रोजची इन्कम काय आहे तुमची?
माझी इन्कम?
हा. बापरे.
हे बघा ही.
अहो, मी काय म्हणतेस भिकारी साहेब.
नाही, ही सेव्हिंग आहे बरं का माझी.
ऐका ना भिकारी साहेब, मी काय म्हणते.
हा.
मला पण द्या ना ट्रेनिंग.
कसलं?
भीक मागायची.
हे कोण असं नाही ते ट्रेनिंग.
अहो, जॉब करून तर काही पैसाच येत नाही ना. 20,000 मध्ये तुम्ही तर रोजचं 20,000 तर तुमचा तर धंदा आहे वाटतं.
त्यासाठी तुम्हाला माझ्याकडे कोर्स लावावा लागेल.
कसं असतं ते?
कसं?
हं?
बेसिक ट्रेनिंग 10,000 रुपयाला आहे. एक आठवड्याचा कोर्स असतोय आमचा, <coughs> कळलं का तुम्हाला? आणि तुम्हाला जर प्रॅक्टिकल विथ ट्रेनिंग पाहिजे असेल तर तुम्हाला एक महिना घरदार सोडून आमच्या बरोबर राहावं लागेल.
हां.
त्याचे 50,000 चार्ज करतो आम्ही.
नाही नाही, पहिले मला बेसिकच शिकवा. मग त्या पद्धतीने मग मी पण भीक मागन मग.
हा, इथं उभं राहायला राहायला सोपी टीप देऊ का तुम्हाला एक मी?
हां.
गाणं म्हणा बरं एक चांगलं.
गाणं तर नाही येत मला.
बरं, ते गाणं राहू दे. चल, एक काम कर, तू आता तिथं बाजूला उभं राहा आणि डेमो बघ. कळलं का?
डेमो बघू का?
हा, जा जा जा, लवकर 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 लवकर.
कुठं?
टाइम झाला. हे इकडं.
इथं उभी राहते.
हा हा, इथं उभी राहा, उभी राहा. हो, लोक नाही तर तुला माझी गर्लफ्रेंड समजायचे. <laughs> द्या की तुम्ही द्या की एका दोन रुपया द्या, द्या की तुम्ही द्या की एका दोन रुपया. एन्जॉय ब्रो. बघितलं का?
भारी हो.
<laughs> किती आहेत?
किती दिले?
20 रुपये. जा घेऊ.
जागेवर 20 रुपये.
हा, हे चिल्लर काही दिले नाही कुणी, मी आवाज येण्यासाठी टाकलेले आहेत. कळलं का तुम्हाला?
हो भिकारी साहेब, मला पण शिकवा ना पटकन.
काय?
मी पण बसते इथे तुमच्या सोबत मग. मी जॉब सोडून देते अहो, 20,000 मध्ये काय परवडतंय मला?
हे सोपं नाही. अहो, तुम्हाला नाही परवडत, पण आम्हाला परवडते नाही. तुम्हाला आणून इथं काय कॉम्पिटिशन तयार करता का?
म्हणजे याच्यात कॉम्पिटिशन पण असते का?
हा मग, साधं वाटलं का तुम्हाला? एक मिनिट हा. <laughs> काय झालं, तुमच्याशी बोलण्याच्या नादात आहे ना घरी बायकोला फोन करायचा विसरलो मी. <laughs> मग बायकोमुळे तर भिकारी झालोय.
बायको पण आहे?
<laughs> Yeah, excuse me baby, <laughs> did you miss call me? Yeah, okay.
English.
Yeah, right now I am busy at my work. Yeah, catch you at evening. Okay, miss you. Yeah, love you. Okay.
सर, तुम्ही तर चांगली इंग्लिश बोलता.
आणि मग सोपं वाटलं का तुम्हाला?
शिक्षण काय झालंय तुमचं?
शिक्षण? हा हो, शिक्षण आता हेच शिक्षण एवढं झालंय. तुम्हाला सांगू का, यात प्रकार बिले असतात. आणि आता कसं आहे माहितीये का, तुला व्हेरिएशन दाखवतो, व्हेरिएशन.
काय? व्हेरिएशन?
बिझनेसमध्ये व्हेरिएशन पाहिजे.
नाही नाही, ते तर इम्पॉर्टंट आहे सर.
हा हा, आता तू लांब थांब जरा, लांब थांब, लांब थांब, तुला दाखवतो मी. लवकर जा, लवकर जा, लवकर जा, लवकर जा. आता स्टाईल बघ माझी, नवीन पद्धत.
बापरे, चांगला खिलाडी दिसतो राव हातात. किती दिले?
100 100.
हो, तुम्ही तर एका मिनिटात 120 रुपये कमवले इथले इथं.
आणि मग सोपं वाटलं काय तुम्हाला?
सर, आता मग मी ड्रेस वगैरे चेंज करू का?
हा, मग लगेच नाही, नुसतं ड्रेसवरती नसतं.
मग?
त्याला तुम्हाला सांगू का, फॉर एक्झाम्पल तुम्ही नुसती भीक मागितली, अशी भीक मागण्याची पण वेगवेगळी पद्धत असती.
हा. हा.
मागाशीच मी तुम्हाला सांगितलं, गाणं म्हणा बरं एखादं, लवकर लवकर.
परदेसी परदेसी जाना. मग?
असं नाही.
मग?
अहो, भीक मागण्यासाठी कसं गाणं म्हणावं लागते?
मग तुम्ही सांगा ना.
इसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, अरे मिळणार नाही तुला आई बापाची माया, असं सुरात गाणं म्हणायला लागतंय.
अहो मग तुम्ही मला बेसिक शिकवणार आहे ना, मग त्याच्यात शिकवा सगळं मला.
एक्सक्यूज मी, ऍडमिशन फी टाकल्याशिवाय मी काही शिकवत नाही, कळलं का तुम्हाला?
10,000 देते ना सर तुम्हाला मी फी.
हा मग तुम्ही पण राव भिकाऱ्याच चोरायला लागले. आधी फी जमा करा. गुगल पे आहे का तुमच्याकडं?
हो आहे, पण ते जाऊ द्या. कधीपासून येऊ?
ऍडमिशनचं काय, सध्या माझं शेड्यूल पॅक आहे. तरी मी तुम्हाला आहे ना एक एक कसं असतं माहिती आहे का तुम्हाला, अजून एक सांगतो बेसिक ट्रेनिंग. काही लोक आहे ना पैसेच सोडत नाही, म्हणजे ती आमच्यापेक्षा डेंजर असतात.
हा.
मग त्यांच्याकडनं भीक कशी मागायची ती पद्धत मी तुम्हाला सांगतो बरं का.
हो का?
आता तुम्ही फक्त बघा, हा कळलं का, नीट लक्ष द्या बरं का.
हा,
आता हे बघा, हा आलाय, हा रोज देतच नाही.
मी तिकडे जाऊन थांबू का?
तिकडं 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 तिकडं. ए देख रे दादा, ए दादा देख रे, ए ए ए देख रे दादा, ए दादा देख देख दे दे. ए इकडे 10 दिले वय, हे घे 20, जा वडापाव खा पुढे जाऊन जा.
20 आहेत, 20 आहेत.
किती दिले?
यांनी 10 दिले पण मीच 20 दिले त्याला, वडापाव खा म्हणलं पुढे जाऊन.
का? मला हे ना अवघडच वाटते हो सर, मला करता येईल का?
हा मग सोपं काय त्यात, सोपं कुठलंच काम नसतं जगात.
पण मी कोणत्या अँगलने भिकारी वाटते?
अहो मी गेटअप केलं तुमच्यापेक्षा चिकना दिसतो.
म्हणजे मेकअप आर्टिस्ट वगैरे आहे का तुमच्याकडं?
मेकअप आर्टिस्ट कशाला, माती चोळायची तोंडाला आणि लिपस्टिक बिपस्टिक असलं नाही लावायचं, मिसरी लावायची उद्या असून दात बीत फुल.
मग शी, कशी दिसेल मी त्याच्यात?
हो.
बिझनेसमध्ये असला विचार नसतो करायचा. बिझनेस is important, बाकी सगळं not important. Okay?
बरोबर आहे.
हा, this is my passion and my passion is my business.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हां.
पॅशन चांगलं आहे तुमचं. मी एक काम करते, घरी जाते, बॅग ठेवते आणि म्हणजे फाटलेले कपडे असेल तर घालते, नाही तर मग चांगले कपडे फाडून मी घालून येते.
आधी इन्स्टिट्यूटमध्ये या आमच्या, कळलं का?
कुठं आहे ते?
ते सांगतो मी तुम्हाला. एक काम करा, तुमचा मोबाईल नंबर देऊन ठेवा मला.
बरं ठीक आहे, घ्या.
हां.
द्या, मीच नंबर देते.
हां, सेव्ह करून ठेवा त्यात. नाव काय टाकशील?
पूजा टाकलेलं आहे.
हां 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 हां.
लक्षात राहील ना?
माझा PA उद्या फोन करीन तुला.
PA पण आहे का?
हा, सगळं आहे.
बापरे, चांगला बिझनेस आहे सर तुमचा तर.
हा, आणि मी जरी इथं नसलो तरी माझे लोकेशन ठरलेले असतात.
चला. हा.
भाजी मंडई, ST stand, railway station.
हा. हो.
आणि कुठेही नसलं की मग मी इथं येतो. आणि माझा ग्रुप आहे, मी ग्रुपमध्ये ॲड करतो. त्या ग्रुपवर लोकेशन टाकून ठेवायचं. म्हणजे काय, त्या लोकेशनला बाकी दुसरे कुणी जायचं नाही. कसं आहे, आपल्यातले आपल्यात कॉम्पिटिशन नको, कळलं का?
बरं, पण मी काय घालून येऊ मग कपडे?
तुम्ही कपडे काय घालताय त्याच्यापेक्षा कशी घालताय ते महत्वाचं आहे.
हा, मग ते काय घालून येऊ?
काय नाही, जी असते ती फाटकी घालायची फक्त. नसतील तर आमच्याकडे 250 रुपयात सेट अवेलेबल आहे.
250 रुपये फाटलेले कपडे?
हा मग सोपं नाही. <laughs> ही कपडे घालून किती कमावता तुम्ही? 250 रुपयात तुम्ही काय कमावताय ना? बरं, एक काम करा, don't waste my time. तुम्ही आता जावा आणि काय असेल ते तुमच्या फोनवरती बोलून घ्या.
मग मी उद्या भाजी मंडईत येऊ का रेल्वे स्टेशनमध्ये येऊ?
आधी इन्स्टिट्यूटमध्ये या.
हा ठीक आहे, चला.
हा, चालतंय. Bye, <laughs> all the best.
हो, चालू द्या. Bye, take care.
द्या की तुम्ही द्या की एका दोन रुपया द्या.